नमस्कार, उत्तुंग भरारी DOCTORS SPECIAL या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, प्रथम आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाठीमागे आपण अगदी हात तुटला असेल, पाय तुटला असेल, चेहऱ्यावरचे अपघाताना झालेली जखम असेल किंवा ट्रामा असेल, या संबंधी डॉक्टर विनायक लोकरे यांची मुलाखत आपण ऐकलेली आहे. आता पुढची मुलाखत आपण घेतोय की प्लास्टिक सर्जरीची व्याप्ती, मग त्यामध्ये व्हेरिकोज व्हेन्स असतील किंवा डायबेटिक फूट असेल किंवा गायनोकोमॅस्टिक असेल, हे आजार आपण या मुलाखतीमध्ये बन पाहणार आहोत. स्वस्तिक हॉस्पिटल कृपामयीजवळ मिरज येथे स्वस्तिक हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेकांवरती अतिशय चांगले उपचार केले जातात आणि ते आज आपण इथे ऐकूया. प्रसिद्ध plastic surgeon doctor Vinayak Lokare. नमस्ते डॉक्टर.
नमस्ते. सर्वात सर्वप्रथम सर्वांचे मी सरांचे आभार मानतो की आपण त्यांनी मला इथं बोलवलं. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्लास्टिक सर्जरीबद्दल थोडंसं सांगितलं, तर मी एक मिनटं त्याच्याबद्दल बोलू शकतो की प्लास्टिक सर्जरी हे लोकांच्या मनात अजूनही असा भ्रम आहे की प्लास्टिक सर्जरी म्हणजे हे फक्त केवळ सौंदर्यवर्धक शस्त्रक्रिया करण्याचं शास्त्र आहे किंवा ते डॉक्टर तेवढंच काम करतात, पण तसं नाही आहे.
हां, माध्यम नाहीये. हां, करत असं.
प्लास्टिक सर्जरीची व्याप्ती ही खूप मोठी आहे.
अच्छा,
बेसिकली प्लास्टिक सर्जरी ही उद्यास कशी आले की जेव्हा पहिल्या दुसऱ्या महायुद्धात सैनिकांना लागायचं, त्यांचे हात तुटायचे, पाय तुटायचे, जखमा व्हायच्या, तर अशा जखमा भरवणं किंवा हात पाय जोडणं किंवा त्याचे कुठले डिफॉर्मिटी असतील किंवा वाक वाक वेडेवाकडं पण आला असेल ते कसं बरं करायचं, ह्याच्याशी रिलेटेड ज्या काही सर्जरी शोधल्या गेल्यात आणि अशा पद्धतीने प्लास्टिक सर्जरी तयार होत गेली.
बरं करायचं. हां,
दुसरं काही एक काही महिन्यापूर्वी माझ्याकडे पण एक पेशंट आला होता, त्याला इलेक्ट्रिक शॉक लागला होता डोक्याला.
बर बर
तर शॉक लागून जखम झाली होती आणि एक वर्षापूर्वी शॉक लागला, एक वर्षापासून त्याची ती जखम तशीच होती.
बर
बाहेरचे डॉक्टर त्याला जखम भरवण्यासाठी रोज ड्रेसिंग करायचे, पण त्याला माहितीच नव्हतं ही जखम एवढी दिवस आहे आणि ती भरेल का नाही भरेल. मग तो शेवटी शेवटी जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा आपण त्याला फ्लॅप सर्जरी केली आणि पंधरा दिवसात त्याचे टाके काढून त्याची जखम भरली सुद्धा.
अच्छा, हां,
म्हणजे तो पेशंट इतका खुश झाला की तो आयुष्यातले त्याचं एक वर्ष त्यांनी ते काळजी करण्यात, जखमेचं ड्रेसिंग करण्यात घालवले, जी गोष्ट आपल्याला दहा पंधरा दिवसात शक्य होती.
बर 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 बर
माझं असं म्हणणं आहे लोकांना की प्लास्टिक सर्जरीची त्यामुळे ही फक्त सौंदर्यवर्धक शस्त्रक्रिया करणारी ब्रांच नसून याची व्याप्ती खूप मोठी आहे.
खूप मोठी आहे. करेक्ट. म्हणजे तोच आज विषय आपण प्लास्टिक सर्जरीची व्याप्ती घेऊनच आपण आलोय.
हा
तर डॉक्टर, आपण आता सुरुवात करूया की हे व्हेरिकोज व्हेन्स नेमकं काय आणि याच्यामुळे अनेक लोक हैराण आहेत, काय सांगा?
हो, आजकाल हा प्रॉब्लेम, ही समस्या खूप लोकांना सतावते आणि त्याचं निदान बऱ्याच जणांना नीट वेळेत होत नाही किंवा त्याची ट्रीटमेंट अधुरी राहते. आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच अंशी असं पण दिसतं की लोकांचं ऑपरेशन करून सुद्धा परत परत त्यांना तोच त्रास होत असतो.
अच्छा, अच्छा अच्छा.
तर ह्याच्यासाठी आपल्याला हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की व्हेरिकोज वेन्स काय आहेत आणि ते कशामुळे होतात.
का होतं आणि कशामुळे होतं? करेक्ट.
तर व्हेरिकोज वेन म्हणजे काय बेसिकली की पायावरच्या फुगलेल्या नसा.
नसता. करेक्ट.
तर त्या नसा त्याच पेशंटमध्ये का फुगल्या? बरेच जण लोक म्हणतात मी खूप उभा राहून काम करतो, मी ऑफिस ह्याच्यामध्ये काम करतो, मी गॅरेजमध्ये काम करतो, मला उभं राहावं लागतं.
अच्छा.
पण उभे तर भरपूर लोक राहतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत उभे राहून काम करणारे लोक आहेत, तर सगळ्यांना व्हेरिकोज वेन होत नाहीत, बरोबर.
करेक्ट. भरपूर आहेत. अगदी बरोबर.
तर त्याचा एक अर्थ आहे की प्रॉब्लेम तुमच्यामध्ये आहे, त्या एखाद्या पेशंटच्या शरीरामध्ये आहे. तर तो प्रॉब्लेम काय की त्यांच्या नसा थोड्याशा कमजोर आहेत, कमकुवत आहेत.
अच्छा. कमजोर आहेत. बरोबर.
त्यामुळे ते जेव्हा एवढे वर्ष उभा राहतात तेव्हा कालांतराने त्या त्याच्यातलं रक्त आहे त्याचं प्रेशरनी त्या रक्तवाहिन्या हळूहळू फुगायला सुरुवात होतात.
फुगायला सुरुवात करतात. अच्छा.
तर सुरुवातीला एक नस नस फुगते अशुद्ध रक्तवाहिनी, त्यानंतर हळूहळू बाकीच्या रक्तवाहिन्या फुगत असतात. त्यानुसार त्याच्या स्टेजेस असतात.
बरोबर.
तर पहिल्या स्टेजमध्ये अगदी बारीक दोऱ्यासारख्या नसा दिसतात, दुसऱ्या स्टेजमध्ये फुगलेल्या नसा दिसतात, तिसऱ्या स्टेजमध्ये पायावर सूज येते, चौथ्या स्टेजमध्ये गोठ्या भोवतीची जी त्वचा आहे ती काळी पडायला सुरुवात होते, पाचवी स्टेज म्हणजे पायावर जखमा व्हायला लागतात आणि सहावी स्टेज म्हणजे न भरणाऱ्या जखमा, म्हणजे तुम्ही ऑपरेशन जरी केलं तरी त्या जखमा भरत नाही.
अच्छा.
तर म्हणूनच व्हेरिकोज वेनचं निदान लवकरात लवकर करणं किंवा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्येच त्याचं उपचार करणं हे खूप गरजेचं आहे.
म्हणजे ते कायमचं बरं होऊ शकतं.
तर कायमचं बरं होऊ शकतं, पण त्याच्यात पण अशी एक गोष्ट आहे की आपण जे व्हेरिकोज व्हेनचे जे उपचार करतो, म्हणजे लेझरचं ऑपरेशन असू दे किंवा सर्जरी असू दे किंवा स्क्लेरोथेरपी असू दे, हे आपण कुठल्या नसांचं करतो, ज्या नसा आपल्याला फुगलेल्या दिसतात त्या.
दिसतात त्या. बरोबर. हां.
मग जे कुठल्या जे आपण ऑपरेशन करणार आहे त्या ज्या नसा फुगलेल्या आहेत त्यांची ती ट्रीटमेंट आहे, पण पायातल्या त्यावेळी सगळ्याच नसा फुगलेल्या नसतील.
बरोबर. बरोबर बरोबर. हां. अच्छा.
मग जेव्हा आपण ह्या फुगलेल्या नसांची आपण ट्रीटमेंट सर्जरी करतोय तेव्हा बाकीच्या नसा त्या पण कालांतराने फुगू शकतात.
हां. कालांतरानं फुगू शकतात किंवा मग त्याच्या कारणापर्यंत आपण पोहोचणं.
हा, तर त्या फुगू नयेत म्हणून पेशंटनी स्टॉकिंग्स पुढचे आयुष्य पूर्ण स्टॉकिंग्स वापरणं हे पण गरजेचं आहे.
करेक्ट. अगदी बरोबर.
त्यांनी जर स्टॉकिंग नाही वापरलं तर जी ऑपरेशन केलेल्या नसा आहेत त्या काय फुगणार नाहीयेत परत, पण दुसऱ्या नसा नक्की फुगणार आहेत.
अच्छा. अच्छा. खूप छान डॉक्टर.
तर अशा पद्धतीने त्याची ट्रीटमेंट केली तर त्याचा त्या वेन्स परत दिस दिसत नाहीत किंवा पेशंटला तो त्रास जाणवत नाही.
अच्छा. बरोबर. म्हणजे व्हेरिकोज व्हेन्स हे जर तात्काळ व्यवस्थित उपचार केले तर ते अगदी व्यवस्थित बरे होऊ शकतात.
होऊ शकतो.
खूप छान डॉक्टर. आता डायबेटीसमुळं खूप लोक हैराण आहेत आणि डायबेटिक फूट हा जो आजार आहे म्हणजे नेमका कारण काही पुढे गेल्यानंतर अगदी पाय काढावा लागतो, तर याच्यामध्ये नेमकं डायबेटीस झाल्यामुळे पाय काढावा लागला, मधुमेह त्याला जास्त झाला, साखर जास्त झाली, तर याच्यामध्ये प्लास्टिक सर्जनची भूमिका नेमकी काय राहते आणि प्लास्टिक सर्जन या रोग्याला कितपत मदत करू शकतो?
खूप हा महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्या भारतामध्ये. आजकाल प्रत्येक घरामध्ये एखादा तरी डायबिटीजचा पेशंट आपल्याला सापडतो आणि कन्सिडरिंग भारताची एवढी मोठी लोकसंख्या आणि त्यामध्ये किती डायबिटीजचे पेशंट असतील आणि त्यातले किती पेशंटना पायाचे आजार होत असेल किंवा जखमा होत असतील, असा जर आपण विचार केला तर हा आकडा खूप मोठा होतो.
पाय, बरोबर बरोबर.
तर ह्याचं सर्वात बेसिक एक कारण आहे की आपल्याकडे शुगर म्हणजे मधुमेहामध्ये जे आपली रक्तातली साखर आहे त्याचं प्रमाण आपण कंट्रोल करायला कुठेतरी चुकत असतो.
अच्छा
माझ्याकडे येणाऱ्या ऑलमोस्ट नव्वद ते पंच्याण्णव टक्के पेशंटमध्ये त्यांची साखर ही अनियंत्रित असते.
अच्छा
म्हणजे ते म्हणतात आम्ही गोळ्या घेतोय वीस वर्ष झालं, खरं ते गोळ्यांनी त्यांची साखर रक्तातली कमी झाली आहे का नाही, कंट्रोल झाली आहे का नाही, हे कोणी चेकच नसते केले.
चेकच केलं नाही, बरोबर
आणि त्यामुळे शुगर ते वाढल्यामुळे जे काय शरीरामध्ये जे अपाय व्हायचे असतात ते होतच चाललेले असतात इतक्या वर्षात, आणि त्याचं पर्यवसान होतं की ह्या जखमांमध्ये
बरोबर. एक एक अवयव हा निकामी होतच जातो त्यांचा,
निकामी पण होत जातो, त्यांची इम्युनिटी खराब होत जाते. आता पायाला जखमा सगळ्यांच्या होतात, खरं सगळ्यांच्या जखमा भरत नाही असं होत नाही.
बरोबर
फक्त शुगर जर असेल तरच आपण चिंता करायला लागतो की माझी जखम भरेल का नाही.
बरोबर.
कारण ह्याचं कारण असं आहे की ती वाढलेल्या शुगरमुळे जे काय शरीरातले प्रॉब्लेम, त्यांची इम्युनिटी खराब झालेली आहे, शरीराची जी जखम भरवण्याची जी ताकद आहे तीच त्यांची कमी झालेली आहे.
अच्छा, करेक्ट.
हा, असं असल्यामुळे त्यांच्या त्या जखमा भरत नाहीत.
आता ही ताकद कशी वाढवू शकतो आपण?
ती ताकद आता आपण अशी एकदम जादूसारखी तरी काही वाढवू शकत नाही.
वाढवू शकतो, बरोबर.
त्यामुळे सर्वात महत्वाचं ह्याच्यातलं ट्रीटमेंटमध्ये जे काय आहे की ते म्हणजे त्यांची शुगर पहिल्यांदा कंट्रोल करणं व्यवस्थित. एकदा शुगर कंट्रोल झाली की तो जो डॅमेज शरीराला झालेला आहे तो आपल्याला तिथंच थांबवता येतो किंवा त्या त्याचा वापर करून आपल्याला थोडीशी जखम भरवता येते.
ऑटोमॅटिक तो हां थांबवतोय, बरोबर.
आणि आता ह्या मॅनेजमेंटमध्ये ही एक टीमवर्क हे आहे डायबेटिक फूटला मॅनेज करणं. ह्याच्यामध्ये डायबेटॉलॉजिस्ट असतील किंवा फिजिशियन्स असतील जे शुगर पेशंटची मॅनेज करतात, किंवा प्लास्टिक सर्जन असेल जे जखमांना मॅनेज करतात, किंवा कधी कधी त्यांचा पाय जर वेडावाकडा झाला असेल डायबिटीजमध्ये तर अशा वेळी आम्हाला ऑर्थोपेडिक सर्जनची पण मदत घ्यावी लागते. त्यामुळे हे बऱ्याच डॉक्टरांचं मिळून असलेलं एक कार्य आहे.
उपचार पद्धती आहे, बरोबर बरोबर.
आणि पेशंटला उपचार जे आहेत हे उपचार डायबेटिक फूटचे हे खूप लांब चालणारे उपचार आहेत. म्हणजे असं पेशंटच्या डोक्यात जर असेल की मी आता महिनाभर मी गेलो प्लास्टिक सर्जनकडे आणि माझी लगेच जखम महिन्याभरात बरी झाली आणि मी चालायला लागलो किंवा परत होणार नाही, असं ते होत नाही. बऱ्याच वेळेला हे जे जखम भरण्याची जी ताकद कमी झालेली असते त्यामुळे जखमा भरायला सुद्धा वेळ होतो.
अगदी बरोबर, खूप छान.
आणि एकदा जेव्हा जखम भरते तेव्हा पेशंटनी ही पण काळजी घेतली पाहिजे की परत पायाला जखमा होऊ नयेत म्हणून, गरजेचं आहे.
होऊ नये त्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. खूप छान डॉक्टर.
आणखी थोडंसं डायबेटिक फूटबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक जखम ही काही मोठी होईलच आणि पाय काढावा लागेल असं नाही.
असंही नाही, बरोबर.
आणि ज्या लोकांचे पाय काढावे लागतात बऱ्याच वेळेला आम्हाला पण ते कार्य करावं लागतं, पण त्याचं कारण एकच असतं की त्या जखमेकडे, छोट्या जखमेकडे झालेलं दुर्लक्ष.
दुर्लक्ष, बरोबर
त्यामुळे कुठल्याही ज्या छोट्या जखमा आहेत त्याच्याकडं माझं सर्वांना हेच म्हणणं आहे की त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्या छोट्या जखमेचं रूपांतर आपल्याला पूर्ण पाय काढण्यात होऊ शकतं किंवा कधी कधी पेशंटचा जीवही जाऊ शकतो याच्यामध्ये, इन्फेक्शन सेप्सिसमुळे तो जाऊ शकतो.
अगदी बरोबर.
त्यामुळे योग्य वेळी तुम्ही जर प्लास्टिक सर्जनकडे जर गेलात तर त्या जखमेची योग्य आपण जर काळजी घेतली आणि बाकीचे ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे जखमा भरत नाहीत त्या सगळ्या गोष्टी आपण जर एक एक करून जर ठीक केल्या तर बऱ्यापैकी जखमा ह्या चांगल्या भरू शकतात. आणि शेवटी हे सगळं पेशंटच्या हाती आहे की आपल्या पाय आपल्याला किती पाहिजे आहे.
करेक्ट करेक्ट. किती पाहिजे, अगदी बरोबर.
पेशंट त्यामुळे तो किती सिरियस आहे आपल्या पायाबद्दल, त्यांनी जर तेवढी काळजी घेतली तरच त्या वेळीच घेतली तर त्याचा आपण पाय पण वाचवू शकतो किंवा त्याचा जीव पण वाचवू शकतो.
घेतली, वेळीच घेतली, वेळीच घेतली तर खूप छान, अगदी बरोबर. मित्रांनो बघा, डायबिटीस किती खतरनाक आहे आणि इथंपर्यंत कुणाला होणार नाही, इथं एवढ्या पुढे आपण जाणार नाही याची काळजी जरूर घेऊया. खूप छान डॉक्टर. तर डॉक्टर, आता आणखी एक सर्वांना सतावणारा प्रश्न म्हणजे युवक मुलं असतील किंवा, आणि हा जो प्रश्न आहे हा दबला जाऊ शकतो, दाबलेला असतो बऱ्यापैकी, काही लोक येतात, तो म्हणजे पुरुषांमध्ये होणारी अनैसर्गिक स्तनांची वाढ, ज्याला आपण गायनोकोमॅस्टिया असं म्हणतो, की हे नेमकं काय होतं आणि नेमकं हे गायनोकोमॅस्टिका म्हणजे काय आणि हे कशा प्रकारे होतं आणि त्याच्यावर उपचार कसे होतात आपल्याकडे?
हा खूप एक चांगला प्रश्न आहे आणि ही एक खूप म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे जो थोडासा लोकांसमोर आला पाहिजे की कारण हा तसं म्हणलं तर हा काही असा आजार नाही आहे की ज्यात पेशंटला किंवा दुखतं किंवा काय जखमा होतात किंवा काय होतं, पण हा त्याच्या मानसिकतेशी निगडीत असलेला हा प्रश्न आहे.
आला पाहिजे. अगदी बरोबर, बरोबर,
ह्याच्यामध्ये काय होतं बेसिकली, जेव्हा आपण वयात येतो, मुलं वयात येतात तेव्हा त्यांची स्तनांची थोडीशी अनैसर्गिकपणे वाढ होत असते थोडीशी.
बरोबर बरोबर.
तर त्यामुळे होतं काय की की तो जो मुलगा आहे तो बाहेर जायला टाळाटाळ करायला लागतो, मित्रांमध्ये मिसळायला टाळाटाळ करायला लागतो, न्यूनगंड त्याच्या मनात निर्माण झालेला असतो की आपल्याला हे नीट दिसत नाही, हे आपल्या शरीरामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय जे बाकीच्या मुलांमध्ये त्याला त्याच्या मित्रांमध्ये जे दिसत नाही.
थोडा न्यूनगंड निर्माण होतो थोडासा त्याच्यात, बरोबर, हा दिसत नाही, हां हां,
मग ह्याचं परिवार परिवर्तन कशात होतं की तो मुलगा डिप्रेशनमध्ये जातो, त्याचा अभ्यास कमी व्हायला लागतो, मार्क्स कमी व्हायला लागतात.
डिप्रेशनमध्ये जातो,
तर ही गोष्ट ह्या आजाराशीच महत्वाची गोष्ट ह्या आजाराशी निगडीत आहे. वर करून आपण जर त्या पेशंटला पाहिलं, त्या मुलाला पाहिलं, आपल्याला त्याच्यामध्ये असं काही वेगळं किंवा आजार असल्यासारखं वरून आपल्याला दिसत नाही.
दिसत नाही, बरोबर
तो त्याचा सब्जेक्टिव्ह फिलिंग आहे त्याला की ते त्याला आवडत नाही, त्याच्या शरीरामध्ये तो भाग वरती आले.
बरोबर आलेला, बरोबर बरोबर,
त्यामुळे ह्या प्रश्न ह्या प्रश्नाकडे अशा पद्धतीने विचार करणं हे खूप गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे. आणि तात्काळ हॉस्पिटलमध्ये जाणं हे का व्हायला लागले असं?
हा कसं, कारण कसं आहे, माझ्याकडं मुलांना घेऊन पालक पण येतात. पालकांना पालकच म्हणत असतात, अरे तुला काय झालं ते सगळं तर ठीक आहे, असं कुठे वरून काय दिसतंय. पण ते त्या दृष्टीने तसा विचार करून त्यांना जमणार नाहीये.
बरं, कर
त्या पेशंटच्या दृष्टीने त्याला पेशंटला आपल्या शरीराबद्दल काय वाटतंय हे हा हे जाणून घेणं, <clears throat> त्याचा विचार करणं हे खूप गरजेचं आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट. काय वाटतंय, गरजेचं
आता गायनेकोमॅस्टिया म्हटलं तर त्याच्यामध्ये एक दोन आम्ही एक सर्वसामान्यांना सांगायचं झालं तर एक आम्ही दोन पद्धती, त्यामध्ये दोन प्रकार आहेत असं म्हणतो. एक ट्रू गायनेकोमॅस्टिया आणि एक सुडो गायनेकोमॅस्टिया. सुडो गायनेकोमॅस्टियामध्ये काय होतं की फक्त चरबी थोडीशी वाढते, म्हणजे आपल्याकडे स्थूलता पण आजकाल बरीच वाढलेली आहे, लहान मुलांमध्ये वजन जास्त असण्याचं प्रमाण पण खूप आहे. तर अशा वेळी ते फॅट तिथे पण जमा होतं आणि त्यामुळे ते थोडंसं वर छाती आल्या वर आल्यासारखं दिसू शकतं.
आलेलं असेल. बरोबर,
तो आहे सुडो गायनेकोमॅस्टिया. आणि जो ट्रू गायनेकोमॅस्टिया आहे तो आहे ज्याच्यामध्ये त्या चरबीबरोबर आतली जी ग्रंथी असते, जशी स्त्रियांमध्ये असते तशी ग्रंथी पुरुषांमध्ये पण असते, फक्त ती वाढलेली नसते. तर ती ग्रंथी सुद्धा त्यांच्यात वाढू शकते, म्हणजे तिथं छोटीशी गाठ आपल्याला दिसू शकते, त्याला आपण म्हणतो ट्रू ट्रू गायनेकोमॅस्टिया.
वाढू शकतो,
तर तर अशा वेळी आपल्याला त्याची ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. अगोदर अगोदरच्या काळी त्याला ऑपरेशन असायचं. ऑपरेशन म्हणजे काय, तर तिथं ते पूर्ण फाडून आतली चरबी किंवा ती ग्रंथी पूर्ण काढ काढ काढली जायची, त्यामुळे आयुष्यभर त्याला त्या ऑपरेशनचा मार्क तिथं राहायचा.
काढावी लागायची. बरोबर, खरं.
पण आजकाल आपण अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंटद्वारे, टेक्नॉलॉजीद्वारे आपण प्लास्टिक सर्जरीमध्ये आपण लायपोसक्शन करतो आणि लायपोसक्शनद्वारे आपण तिथली चरबी आणि ते ग्रंथी आपण ते सगळं पूर्ण काढतो आणि त्याची चेस्ट आपण ती बऱ्यापैकी फ्लॅट करू शकतो, जेणेकरून त्याच्या शरीरावर ऑपरेशनच्या खुणाच कुठल्या राहत नाही.
टेक्नॉलॉजी आपली जी आहे. अच्छा, अरे वा, खूपच छान.
त्यामुळे ह्याचा फायदा पेशंटला मानसिकता त्याची सुधारण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो, कॉन्फिडन्स त्याचा वाढू शकतो.
कॉन्फिडन्स वाढू शकतो त्याचा, शुअर. अच्छा,
ह्या दृष्टीने ही हे ऑपरेशन किंवा या कंडिशनकडे पाहणं आणि हे ऑपरेशन करून घेणं हे गरजेचं आहे.
आता स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये आपल्या ही उपचार पद्धती शंभर टक्के यशस्वी झालेली आहे.
उपलब्ध आहे. हो हो
डॉक्टर, आता मुंबई पुण्याच्या तुलनेमध्ये आपल्याकडे जे प्लास्टिक सर्जरीच्या माध्यमातून हे सगळे उपचार केले जातात, कारण अजूनही लोकांचा अवेअरनेस असा आहे की मुंबई पुण्याला जायचं, पण हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे का?
हो हो स्वस्तिक हॉस्पिटल येथे अंडर वन रूफ, एकाच छताखाली आपल्याकडं सर्व प्रकारच्या प्लास्टिक सर्जरी सुविधा उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये अपघाताविषयीच्या शस्त्रक्रिया आहेत किंवा कॅन्सरच्या रिलेटेड शस्त्रक्रिया आहेत, म्हणजे कॅन्सरमध्ये एखादा भाग काढल्यानंतर आपण तो भाग पुन्हा तयार करणं आहे. त्याच्यानंतर जन्मतः ज्या व्याधी असतात, क्लेफ्ट लिप पॅलेट किंवा हायपोस्पेडियासिस अशाबद्दलच्या पण शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत. आणि याच्याशिवाय आपण कॉस्मेटिकमध्ये सुद्धा आपण रायनोप्लास्टी असेल किंवा लायपोसक्शन असेल किंवा स्कारशी रिलेटेड किंवा व्हेरिकोज वेन अशा बऱ्याच प्रकारच्या शस्त्रक्रिया आहेत. आणि आपल्यामध्ये स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये जे कॉस्मोवर्सचे युनिट आहे तिथे बऱ्याच प्रकारच्या सौंदर्यवर्धक ज्या उपचार आहेत त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याकडे त्याच्यामध्ये उपचार उपलब्ध आहेत.
केले जातात पण. अच्छा, खूप छान. मित्रांनो, डॉक्टरांनी आपल्याला आता प्लास्टिक सर्जरीची व्याप्ती, खरं तर हा थोडक्यात विषय मांडण्यासारखा नाही, पण बऱ्यापैकी आपण तुम्हाला समजेल असा विषय डॉक्टरांनी मांडलेला आहे. आणि व्हेरिकोज वेन्स असेल, डायबेटिक फूट असेल किंवा गायनोकोमॅस्टिक तर याच्या संबंधी आपल्यामध्ये अवेअरनेस नक्कीच येईल आणि डॉक्टरांना पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच वेगवेगळे विषय, कारण प्लॅस्टिक सर्जरीची व्याप्ती खूप मोठी आहे. स्वस्तिक हॉस्पिटल जिथं प्लॅस्टिक सर्जरी, कारण डॉक्टर प्लॅस्टिक सर्जन आहेत, प्लॅस्टिकच्या सर्व सर्जरी तिथं केल्या जातात, लक्षात घ्या. अगदी चेंदामेंदा झालेले काही चेहरे सुद्धा आम्ही पाहिलेले होते आणि ते तिथं डॉक्टरांकडे अगदी सहा सहा महिने उपचार घेऊन, वर्ष वर्ष उपचार घेऊन ते अतिशय चांगल्या पद्धतीने बाहेर पडलेले लोक आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे प्लॅस्टिक आपल्या सर्जरी संबंधी, शिक कुठल्याही जखमेच्या संबंधी कुठलाही उपचार पद्धती पाहिजे असेल तर स्वस्तिक हॉस्पिटल कृपामाईजवळ मिरज इथं डॉक्टरांचे अद्ययावत क्लिनिक आहे, हॉस्पिटल आहे, तर जरूर आपण तिथे जा. आणि आज डॉक्टर वेळेत वेळ काढून इथं आल्याबद्दल डॉक्टरांच्या आमच्या उत्तम भरारी टीमतर्फे डॉक्टर हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.